बघा, दोन वस्तू प्रत्येकी अठराशे रुपयाला विकल्यामुळे एकाच्या विक्रीत म्हणजे एका वस्तूच्या विक्रीत बारा पॉईंट पाच टक्के नफा तर दुसऱ्या वस्तूच्या विक्रीत पंचवीस टक्के तोटा होतो, तर दोन्हीही वस्तूंची एकूण खरेदी किंमत किती? प्रश्न पाठवत असताना पर्यायासह पाठवा. म्हणजे एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तरापर्यंत जाण्याची अवसर, दिशा, वाट, मार्ग आपल्याला कौसत असतो. लेकरांनो लक्ष द्या, आरबळा आरबळी होत नाही, लक्ष द्या. प्रश्न सोडवायचा कसा? दोन गोष्टी आहेत. वस्तूची विक्री किंमत इथं सुद्धा अठराशे रुपये, दोन वस्तू इथं सुद्धा वस्तूची विक्री किंमत तीच आहे. लक्ष द्या, गणिताला उत्तराप्रत न्यायचं कसं? दोन वस्तू प्रत्येकी अठराशे रुपयाला विकल्या. एका व्यवहारामध्ये लेकरांनो काय झाला? शेकडा नफा, तर दुसऱ्या व्यवहारामध्ये काय झाला? शेकडा तोटा झाला. या काही गोष्टी, एक एक गोष्ट लक्षात घ्या. या गणिताला सोडवण्यासाठीच एक मित्रांनो सूत्र पाठ करा. व्यवहारामध्ये नफा किंवा तोटा झाला असेल तर खरेदी किंमत काढायची कशी? विक्री किंमत याला सोबत गुणीला शंभर आणि भागीला शंभर अधिक स्वरूपात व्यवहारात झालेला शेकडा नफा. विक्री किंमत वस्तूची अठराशे रुपये आहे, गुणीला शंभर भागीला शंभर अधिक स्वरूपात या एका वस्तूच्या विक्रीत बारा पॉईंट पाच टक्के नफा झाला म्हणून अधिक स्वरूपात बारा पॉईंट पाच. हा गुणाकार लेकरांनो अठरावर चार शून्य ही छेदातली बेरीज एकशे बारा पॉईंट पाच, छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं, दशांश चिन्हानंतर एक घर एक स्थळ एक अंक आहे म्हणून अंशामध्ये एक शून्य वाढवा किंवा गुणीला दहा घ्या, एकच. आता छेदामध्ये दशांश चिन्ह चाललं गेलं आणि हा भाग सोळाशे न लेकरांनो जातो. म्हणजे ज्या व्यवहारात नफा झाला ती वस्तू किंवा त्या वस्तूची खरेदी किंमत सोळाशे रुपये. आता सूत्र परत, विक्री किंमत गुणिला शंभर याला भागीला शंभर वजा शेकडा तोटा. ज्या व्यवहारामध्ये तोटा होतो, तोटा झाला असताना खरेदी किंमत काढायची कशी, प्रस्तुत सूत्राच्या सहाय्याने. इथं वस्तूची विक्री किंमत तीच आहे, गुणिला शंभर, छेदस्थानी शंभर वजा स्वरूपात. बघा, दुसऱ्या वस्तूच्या विक्रीत पंचवीस टक्के तोटा म्हणून वजा पंचवीस, अंशामधला हा गुणाकार अठरावर चार शून्य भागीला छेदामध्ये पंच्याहत्तर. लेकरांनो हा भाग दोन हजार चारशे न जातो. दोन हजार चारशे रुपये ही दुसऱ्या वस्तूची खरेदी किंमत जिच्यामध्ये तोटा झाला आणि सोळाशे रुपये ही खरेदी किंमत ज्या वस्तूच्या विक्रीत नफा झाला. ही ती दोन उत्तरं. एखाद्या वेळेस वस्तूंची एकूण खरेदी किंमत तर या चोवीसशेची आणि सोळाशेची बेरीज करा, चार हजार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न पाठवत असताना पर्यायासह पाठवा ही नम्र विनंती. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. हे याच्यासाठी की प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.